तुम्हाला देखील उपवासाचे तळणीचे पदार्थ खायला आवडतात ना? पण तुमच्याकडे ऊन येत नाही किंवा जास्तीचा वेळ लागतो म्हणून टाळाटाळ करताय ना? पण आता ह्या गोष्टीची चिंताच करू नका. आज मी तुम्हाला जे उपवासाचे साबुदाण्याचे पापड दाखवणार आहे ना, ते अवघ्या वीस मिनिटांमध्ये तयार होतात आणि जे कोणी नवशिके असतील ना ते देखील आरामात करू शकतात. साबुदाणा जराही न भिजवता, पापड खरचा अजिबात वापर न करता आणि महत्त्वाचं म्हणजे फॅन खालीच आपण हे पापड सुकवून घेणार आहोत. मध्यम आचेवरती कढईमध्ये एक कप साबुदाणा मी हलकासा गरम करून घेणार आहे. साबुदाणा गरम करून घेतल्यामुळे मिक्सरला लगेच बारीक असा वाटला जातो. वजनी प्रमाणामध्ये हा पाव किलो साबुदाणा आहे. आता साबुदाणा गरम झाल्यानंतर तो पूर्णपणे थंड करून मी मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतलेला आहे. आता बारीक मिक्सरच्या जारमध्ये घातला ना तर साबुदाणा देखील छान वाटला जातो. साबुदाणा भाजून नाही घेतला ना तर काय होतं, हवा तसा तो बारीक होत नाही, म्हणून हलकासा गरम करून घेतला ना तो लगेच बारीक असा वाटला जातो. तर अशा प्रकारे मिक्सरला साबुदाणा वाटून झालेला आहे. जरा साबुदाण्याची भरड राहिली तरी देखील काहीच हरकत नाही. आता मी गॅस अजिबात चालू केलेला नाही, तर का ते पुढे सांगते. आता आपण पातेल्यामध्ये ज्या कपाने साबुदाणा घेतला ना त्या कपाने आठ कप पाणी घालून घेऊयात. कपाच्या ऐवजी तुम्ही वाटीने साबुदाणा घेतला असेल ना तर आठ वाटी पाणी घालावे. थोडक्यात सांगायचं म्हटलं ना, ज्या भांड्याने मोजून साबुदाणा घेतला ना त्या भांड्याने मोजून आठ भांडी पाणी घालावे. असं प्रमाण घेतलं ना तर अजिबात हे पापड कुठे देखील बिघडणार नाही. जराही साबुदाणा न भिजवता अवघ्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये उपवासाचे साबुदाणा पापड तयार तरी होतातच. आणि महत्त्वाचं म्हणजे हे पापड सुकण्यासाठी अजिबात उन्हाची देखील आवश्यकता नाही. फॅनखाली देखील छान कडकडीत असे पापड सुकले जातात. आठ कप पाणी घालून झाल्यानंतर आता त्यामध्ये वाटून घेतलेला मिक्सरला साबुदाणा घालून मिक्सरच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि एक महत्त्वाचं म्हणजे हे पापड फॅनखाली आपण सुकवत असलो ना तरी देखील छान वर्षभर असे टिकले जातात, अजिबात ते खराब देखील होत नाही. आता वाटून घेतलेला साबुदाणा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला ना, आता गॅस चालू करून घेऊयात. गॅसची आच ही मध्यमच असावी. पाणी गरम झालं आणि नंतर त्यामध्ये वाटलेला साबुदाणा टाकला ना तर साबुदाण्याच्या गुटया होऊ शकतात, म्हणूनच पाणी थंड असतानाच त्यामध्ये वाटलेला साबुदाणा घालून तो व्यवस्थित मिक्स करून घेतला ना तर अजिबात साबुदाण्याच्या गुटया होत नाहीत. हे पापडाचं बॅटर सतत हलवत आपण पंधरा ते वीस मिनिटं छानपैकी शिजवून घेणार आहोत.
तर या ठिकाणी तुम्हाला हे बॅटर पातळ वाटत आहे, परंतु जसजसे बॅटर शिजलं जातं ना त्याला छान दाटसरपणा असा येतो. कधीही वाळवणाचे पदार्थ करताना मीठ हे शेवटी बॅटर शिजत येतं ना तेव्हाच घालावं, कारण की बॅटर सुरुवातीला पातळ असतं, परंतु बॅटर जसं शिजलं जातं ना तसं तसं ते घट्ट होतं आणि घट्ट झालं ना सुरुवातीला टाकलेलं मीठ आणि बॅटर घट्ट झाल्यानंतरचं मिठामध्ये जरा फरक पडतो. आणि महत्त्वाचं म्हणजे कोणताही वाळवणाचा पदार्थ करताना त्यामध्ये मीठ हलकेसे कमीच घालावे, कारण की सुकल्यानंतर देखील मीठ हे जास्त लागतं. चवीप्रमाणे मीठ आणि थोडेसे चिली फ्लेक्स टाकून अजून आपण फक्त दहा मिनटं हे बॅटर छान ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घेणार आहे. आता बॅटर कसं शिजलं आहे का नाही ते पाहण्यासाठी तुम्ही एखाद्या ताटामध्ये हे बॅटर हलकंसं सोडून घेऊन ते एका जागी बसत असेल ना तर समजायचं बॅटर व्यवस्थित शिजलेलं आहे, किंवा अशा प्रकारे राट राट बॅटर शिजायला लागलं की तरी समजायचं इथं पापडाचं बॅटर तयार झालेलं आहे. तर मध्यम आचेवरती सतत हलवत मी हे बॅटर जवळपास वीस मिनटं छान शिजवून घेतलेलं आहे. अजिबात हे बॅटर शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आता तयार झालेलं पापडाचं बॅटर एका बाउलमध्ये थोडंसं काढून घेऊयात. बाउलमध्ये एकदा संपूर्ण बॅटर पापड करण्यासाठी घेतलं ना तर बॅटर लगेच थंड होईल आणि थंड झाल्यामुळे ते खूप घट्ट असं होतं. त्यामुळे लागेल तसंच गरम गरम बॅटर हे पातेल्यामधनं काढून घ्यावं. तोपर्यंत आपण पातेल्यावरती बॅटर काढून झाल्यानंतर एक झाकण ठेवून घेऊयात. तर ह्या ठिकाणी मी निम्मं बॅटर बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता पातेल्यावरती झाकण ठेवून घेते. तर आज आपण एकही थेंब तेलाचा वापर न करता हे पापड करणार आहोत. तर अशा प्रकारे प्लॅस्टिकच्या कागदावरती आपण आपल्याला हव्या त्या आकारानुसार छोटे किंवा मोठे पापड करून घेऊयात. हे sabudana papad तेलामध्ये टाकले ना दुप्पट तिप्पट असे फुलतात, त्यामुळे मी ह्या ठिकाणी छोटे छोटे पापड अशा प्रकारे करून घेते. पापड करण्यासाठी एखादी छोटी पळी घेतली ना तर सर्व पापड छान एकसारखे असे होतात. हे sabudana papad प्लॅस्टिकच्या कागदावरतीच घालावं आणि बाजारामध्ये वाळवणाचा कागद म्हणून कुठेही सहजपणे हा कागद मिळाला जातो. नेहमीच्या कागदापेक्षा हा वाळवणाचा कागद हलकासा जाडसर असा असतो. अवघ्या एक कप साबुदाण्यामध्ये पन्नास ते साठ पापड तयार होतात. हे पापड मी फॅनखालीच वाळवून घेणार आहे. तुम्ही उन्हामध्ये देखील वाळवू शकता. पहिल्या दिवशी पापडाची वरील बाजू हलकीशी कोरडी झाली ना तर पापड पलटी करून दोन्ही बाजूने देखील छान वाळवून घ्यावा. तर अशा प्रकारे मी फॅनखाली छानपैकी हे पापड वाळवून घेतलेले आहेत.
तुमच्या सोयीनुसार तुम्ही फॅनखाली किंवा उन्हामध्ये पापड सुकवून घेऊ शकता. फक्त हे पापड घालताना कधीही प्लॅस्टिकच्या कागदाचा वापर करावा. आता कडकडीत तेल गरम झाल्यानंतर ह्या ठिकाणी तुम्हाला मी पापड तळून दाखवते. तर ह्या ठिकाणी पहा, छान दुप्पट तिप्पट असा साबुदाणा पापडच फुललेला आहे ना. अजिबात पापड खारचा वापर न करता फक्त पंधरा ते वीस मिनिटांमध्ये वर्षभर टिकणारे साबुदाणा पापड तुम्ही घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने करू शकता. तर या ठिकाणी पहा, छान पापड तरी फुललेले आहेत आणि अजिबात लाल देखील पडलेले नाही, छान पांढरे शुभ्र असे पापड झालेले आहेत. तर हे instant sabudana papad तुम्ही देखील करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नेहमीप्रमाणे तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी तर वाजवायला अजिबात विसरू नका. तोंडात टाकताच लगेच विरघळतो आणि हातामध्ये पहा किती ह्याचा भुगा झालेला आहे ना, त्यावरूनच कळतं किती छान असे पापड झालेले आहेत. धन्यवाद.